स्वर्गीय ratanbuva पाटील स्मृती चषक वीस सतरा. दुसऱ्या षटकातील बॅकफुटला आले, जागा बनवली स्ट्रोकसाठी चेंडूला साईडला उचललाय.
संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात मोठी होणारी ही रतनबुवा पाटील क्रिकेट स्पर्धा.
खूप छान वाटतं इथे क्रिकेट खेळायला आणि मला असं वाटतं पुढच्या वर्षी देखील आम्ही एखादी फिल्म घेऊन येऊ इथे खास क्रिकेट खेळण्यासाठी,
फक्त सीझन बॉल आणि पॅड आणि ग्लोव्ज नाही आहेत, बाकी सेम सिनारिओ तेच आहे. त्यामुळे खूप बरं वाटतं अशा अशा सेटअपमध्ये खेळायला.
मी तर कधी क्रिकेट खेळत नाही, तुम्हाला बघितल्यावर कळलं असेल, पहिल्यांदा खेळलोय. आणि खेळायचं कारण पण असं होतं की डोंबिवलीत आहे म्हणून इथे आलोय, अदरवाईज मी खरं कुठे जात नाही किंवा कुठे खेळत नाही.
कारण इथला डोंबिवलीकरांचा उत्साह बघून खूप छान वाटतं. एवढी मजा मुंबईत सुद्धा येत नाही जेवढी डोंबिवलीमध्ये येते असं मला वाटतं.